नमस्कार, आज आपण इथे एकाच पिठाचा वापर करून दोन वेगवेगळ्या प्रकारचे उत्तप्पम कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर सुरुवातीला इथे Onion Uttappam आणि त्यानंतर टोमॅटो उत्तप्पम कसा बनवायचा ते बघणार आहोत. अगदी एकाच बॅटरपासून हे दोन वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगळ्या चवीचे मस्त असे हे उत्तप्पम तयार होतात. नमस्कार, कृष्णाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर उत्तप्पम बनवण्यासाठी मी इथे 3 वाट्या उकड्या तांदूळ घेतलेला आहे. तर हा उकड्या तांदूळ तुम्हाला इझिली डीमार्टमध्ये अवेलेबल होईल, नाहीतर मग तुम्ही कुठल्याही किराणा मालाच्या शॉपमधून उकड्या तांदूळ घेतला तरी काही हरकत नाही. उकड्या तांदळाचाच उत्तप्पम बनवा, तो अतिशय सुंदर बनतो. तर आता हे तांदूळ 2 ते 3 वेळा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि आता भरपूर पाणी घालून हे तांदूळ साधारणतः एक 4 ते 5 तास आपल्याला असे भिजत ठेवायचे आहेत. तर जेव्हा उत्तप्पम, डोसा किंवा इडली बनवायचं असेल ना, तर ही बेसिक तयारी आपल्याला करावी लागते. हे बॅटर आधी बनवून घ्यावं लागतं. तर तांदूळ इथे छान धुवून झालेले आहेत. आता हे मी बाजूला ठेवणार आहे. आता याचबरोबर मी इथं 1 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे आणि 4 टेबलस्पून मी इथं हरभरा डाळ घेणार आहे. या हरभरा डाळमुळे उत्तप्पम छान फर्मेट होतं उत्तप्पमचं बॅटर आणि उत्तप्पम छान सॉफ्ट होतो आणि जाळीदार बनतो. आणि सोबतच इथं मी पाव चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत. आता ह्या डाळी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. 2 ते 3 वेळा इथे मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि आता हे डाळीही आपल्याला 4 तास छान भिजत ठेवायच्या आहेत. तर जेवढं छान पीठ फर्मेट होईल तेवढं छान आपले हे उत्तप्पम होणार आहे. तर इथे हे छान भिजायला घातलेलं आहे मी. साधारणतः एक 4 ते 5 तास ह्या डाळी आपल्याला अशाच भिजत ठेवायच्या आहेत. 4 ते 5 तासांनंतर आपण चेक करूया. येस, तर इथं 4 ते 5 तास झालेले आहेत आणि तांदूळ तुम्ही पाहू शकता मस्त हे तांदूळ छान भिजले गेलेले आहेत. आता या तांदळातले ना सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे तांदूळ आपल्याला मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घ्यायचे आहेत. तर यातलं पाणी मी आधी सगळं काढून घेणार आहे आणि मिक्सर जारमध्ये जेवढे बसतील तेवढेच तांदूळ घ्यायचे आहेत. एकदम सगळे तांदूळ मिक्सर जारमध्ये घेऊन बारीक वाटून घेऊ नका, तर थोडे थोडे तांदूळ घेऊन छान बारीक हे वाटून घ्या. तर बारीक गंधासारखी याची पेस्ट झाली पाहिजे, त्यामुळे इथे मी थोडेच तांदूळ घेतलेले आहे आणि अगदी थोडंसं पाणी घालून मी हे तांदूळ छान बारीक वाटून घेणार आहे. वाटताना मात्र थोडं थोडं पाणी मी ॲड करणार आहे. तर फार जास्त घट्ट आपल्याला हे बॅटर नाही बनवायचं, थोडंसं घट्ट आणि थोडं पातळ असं बॅटर हे असलं पाहिजे. तर येस, तुम्ही इथे बघू शकता मस्त हे छान वाटून झालेलं आहे आणि तुम्ही हे बॅटर बघू शकता अगदी गंधासारखं हे बारीक वाटलं गेलेलं आहे. तर जेवढं छान ते बॅटर वाटलं जाईल ना तेवढं ते छान आपले उत्तप्पम होणार आहे. त्यामुळे हे पीठ छान वाटून झालेले आहे आणि बाकीचेही तांदूळ मी वाटून घेणार आहे. येस, तर अशा पद्धतीने इथे हे आपले तांदूळ छान बारीक वाटून झालेले आहेत. आता आपल्याला डाळी वाटून घ्यायची आहे. तर डाळी तुम्ही बघू शकता एक 4 तासाने मस्त छान भिजल्या गेलेल्या आहेत. आता या डाळीतीलही पाणी आपण सगळं काढून घेणार आहे. हेच पाणी वापरून तुम्ही डाळी बारीक वाटून घेतल्या तरी काही हरकत नाही. आता इथे मी ह्या डाळी मिक्सर जारमध्ये ॲड करणार आहे आणि यातही अगदी थोडं थोडं पाणी घालून या डाळी छान बारीक वाटून घ्यायच्या आहेत. येस, तर तुम्ही बघू शकता मस्त अशा या डाळी छान वाटून झालेल्या आहेत आणि तुम्ही हे पीठही बघू शकता छान बारीक मऊ असं हे पीठ वाटलं गेलेलं आहे. आणि इथे आता हे दोन्ही डाळ आणि तांदूळ आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर साधारणतः एक 10 मिनिटं मी छान हे मिक्स करून घेणार आहे, कारण हे पीठ जेवढं छान मिक्स होईल ना तेवढं ते छान फर्मेट होणार आहे. तर हे उत्तप्पम बनवायचं आहे, त्याच्यामुळे पीठ आपल्याला फर्मेट करून घ्यायचं आहे. येस, तर इथे मस्त असं हे छान मिक्स झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि काय करायचं आहे की हे पीठ ज्या डब्यामध्ये तुम्ही ठेवणार आहे ना तर त्यात थोडी जागा ठेवा, कारण पीठ फर्मेट झाल्यानंतर ते फुगून वर येणार आहे. सो इथे तुम्ही बघू शकता की थोडी जागा मी शिल्लक ठेवलेली आहे. आणि आता हे पीठ आपल्याला छान झाकून उबदार ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. तर उन्हाळ्याचे दिवस असतील तर उबदार जागी ठेवण्याची काही गरज नाही, पीठ उन्हाळ्यात छान फर्मेट होतं. थंडीचे दिवस असतील तर थंडीच्या दिवसात उबदार ठिकाणी हा डबा असा ठेवून द्या. आणि जर तुमच्याकडे असा एअरटाईट डबा नसेल तर तुम्ही स्टीलच्या डब्यात किंवा एखाद्या पातेल्यात जरी हे छान दडपून असं पीठ ठेवलं तरी हे छान फर्मेट होतं. मात्र पातेल्यात ठेवणार असेल ना तर त्यावर एका कपड्यात गुंडाळून हे पातेलं ठेवून द्या. तर एक 8 तास आपल्याला पीठ फर्मेट करून घ्यायचं आहे आणि 8 तासांनी तुम्ही पाहू शकता मस्त असं हे पीठ फर्मेट झालेलं आहे. येस, तर बघू शकता पीठ किती हलकं झालेलं आहे आणि छान हे फुगून वर आलेलं होतं. तर ते शूट नाही झालेलं कॅमेऱ्यामध्ये, कारण बऱ्यापैकी पीठ खाली सांडलं होतं. येस, तर इथे बघू शकता मस्त पीठ फर्मेट झालेलं आहे. आता यात आहे ना आपण चवीपुरतं मीठ ॲड करणार आहोत. बस एवढंच आपल्याला यात घालायचं आहे, बाकी काही या पिठात आपण एक्स्ट्रा घालणार नाही. आणि आता हे मीठ आहे ना छान मिक्स करून घ्यायचं आहे, सगळीकडे या पिठात छान मिक्स झालं पाहिजे. तर तुम्ही बघू शकता मी हलवताना की हे पीठ किती छान असं छान फर्मेट झालेलं आहे आणि छान फुगून वर आलेलं आहे. आता उत्तप्पम बनवायचं आहे तर एक बेसिक तयारी आपल्याला करून घ्यायची आहे. तर इथे मी ना 4 ते 5 कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. त्याचबरोबर 8 ते 10 कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. ही या उत्तप्पममध्ये मस्त लागतात, तर तीही छान बारीक मी कट करून घेतलेली आहे. सोबतच मी इथं 8 ते 10 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहे आणि अर्धी वाटी मी इथं कोथिंबीर घेतलेली आहे. आणि आता हे सगळं आपल्याला छान मिक्स करायचं आहे. तर कांद्यामध्ये हे कोथिंबीर आणि मिरची, कढीपत्ता हे तेव्हाच मिक्स करा जेव्हा तुम्हाला उत्तप्पा करायचा आहे, कारण कांद्याला पाणी सुटतं, त्यामुळे उत्तप्पा बनवायच्या आधी हे आपल्याला छान मिश्रण रेडी करून घ्यायचं आहे. आता उत्तप्पम बनवायला घेऊया. तर त्यासाठी मी आहे ना गॅसवरती तवा आधीच चढवलेला होता, फ्राय पॅन आहे हा. आणि आता याला आहे ना मी सगळ्या बाजूने छान तेल लावून घेणार आहे. तेल किंवा तूप तुम्ही कशाचाही वापर करू शकता. तूप लावल्यावर सुद्धा आहे ना हे उत्तप्पम मस्त लागतात चवीला. आता इथे साधारणतः 2 चमचे मी हे बॅटर घेणार आहे आणि अगदी हलक्या हाताने हे बॅटर आपल्याला छान सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर डोशासारखा उत्तप्पम पातळ नसतो, तो थोडासा जाड असतो, त्यामुळे अगदी जाड लेयर आपण बनवणार आहोत. येस, तुम्ही पाहू शकता. आणि शक्यतो जेव्हा तुम्ही हा उत्तप्पम स्प्रेड करून घेता तव्यावरती तेव्हा आहे ना <clears throat> गॅसची फ्लेम हाय ठेवा. हाय फ्लेमवरती आपल्याला हा उत्तप्पा सुरुवातीला बनवून घ्यायचा आहे. आणि छान अशी जाळी सुटू लागलेली आहे. आता यावर मी जे आपण कांदा बारीक कट करून घेतलेला हा कांदा छान सगळ्या बाजूने पसरून घेणार आहे. तर ओनियन उत्तप्पा आहे त्यामुळे इथं मी भरपूर कांदा इथं ॲड करणार आहे, कारण हा कांदा जेव्हा छान खरपूस असा लालसर भाजला जातो ना तेव्हा चवीला अप्रतिम लागतो. येस, तर आता इथे तुम्ही बघू शकता सगळ्या बाजूने मी छान कांदा पसरून घेतलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि हा कांदा आहे ना थोडासा या चमच्याने मी हलकासा दाबून घेणार आहे की जेणेकरून हा कांदा निघू नये. आता इथं 1 चमचा मी तेल सोडलेलं आहे. छान मंद गॅसवरती आपल्याला हा उत्तप्पा भाजून घ्यायचा आहे. तर एका बाजूने उत्तप्पा छान भाजला गेलेला आहे. आता ही दुसरी बाजू मी उलटून घेणार आहे आणि दुसरी बाजू ही छान खरपूस भाजून घेणार आहे, कारण कांदा जेवढा खरपूस भाजला जाईल ना तेवढा हे अनियन उत्तप्प्याची टेस्ट अतिशय सुंदर लागते. येस, तर इथेही आता 1 चमचा मी तेल सोडणार आहे आणि एक 5 मिनिटांनी आपण चेक करून घेऊया. सुरुवातीला कडा मोकळ्या करून घेऊया आणि मी तुम्हाला दाखवते. येस, तुम्ही बघू शकता मस्त छान लालसर असा हा कांदा भाजला गेलेला आहे आणि इथे हा ओनियन उत्तप्पा रेडी झालेला आहे. चटणी सांबार कशाबरोबरही तुम्ही हा अनियन उत्तप्पम खाऊ शकता. तर हा मी आता बाजूला काढून घेणार आहे आणि सोबतच आता इथे आपण टोमॅटो उत्तप्पम बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी तव्याला तेल सगळ्या बाजूने लावून घेतलेलं आहे आणि आता पुन्हा एकदा मी यावर 2 चमचे बॅटर घेणार आहे. तर जी प्रोसिजर आपण ओनियन उत्तप्पमला केली तीच आपण सेम इथे करणार आहोत. अगदी हलक्या हाताने आपण जाड थरीचा एक उत्तप्पम बनवून घेणार आहे. येस, तुम्ही बघू शकता मस्त असं हे छान इझिली स्प्रेड होतं आणि हाय फ्लेमवरती सुरुवातीला आपल्याला हे पीठ पसरून घ्यायचं आहे.
थोडीशी इथे जाळी सुटू लागलेली आहे, तुम्ही पाहू शकता. कडेने पीठ याच्या कडा सगळ्या ड्राय झाल्या पाहिजे आणि छान याला जाळी सुटू लागली ना की पुन्हा एकदा मी यावर हा कांदा पसरून घेणार आहे. तर टोमॅटो उत्तप्पम असला तरी त्यामध्येही कांदा असतोच, सो अगदी थोडा कांदा आपल्याला इथे पसरून घ्यायचा आहे. जसं ऑनियन उत्तप्पमला आपण भरपूर कांदा टाकला ना तसं इथे भरपूर कांदा नाही घालायचा, थोडासा कांदा इथे आपण छान पसरून घेणार आहे. आणि आता यावरच आहे ना बारीक चिरलेला आपण टोमॅटोही ॲड करणार आहोत. तर टोमॅटो उत्तप्पम आहे त्यामुळे भरपूर टोमॅटो घातला तरी काही हरकत नाही. मी थोडासा कमी घालते कारण मला टोमॅटोची टेस्ट इतकी आवडत नाही. तर अगदी थोडासा कांदा मी इथे घालून टोमॅटो उत्तप्पम रेडी केलेला आहे. आणि पुन्हा एकदा ना मी हे चमच्याने थोडंसं हलकंसं दाबून घेणार आहे की जेणेकरून हे सगळं बाहेर नाही आलं पाहिजे उत्तप्प्याला, छान होते उत्तप्प्याला चिकटून बसलं पाहिजे. येस, आणि पुन्हा एकदा आहे ना मी इथं 1 चमचा तेल घालून मस्त असा हा टोमॅटो उत्तप्पम खरपूस भाजून घेणार आहे. तर वरूनही इथे मी थोडं तेल सोडणार आहे कारण वरून टोमॅटोचा कच्चेपणा निघून गेला पाहिजे. येस, आणि आता आपण ही बाजू उलटून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त लालसर असा हा उत्तप्पम रेडी झालेला आहे. तर दुसरीही बाजू मी आता उलटून घेणार आहे. एक 5 मिनटं झालेले आहे. येस, बघू शकता मस्त टोमॅटो उत्तप्पम रेडी झालेला आहे. आणि आता तो आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे मी तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकता हा टोमॅटो उत्तप्पम किती छान झालेला आहे. सोबतच हा ऑनियन उत्तप्पम, दोन्ही उत्तप्पम अगदी इझी आहेत आणि एकाच बॅटरपासून मस्त असे हे दोन्ही प्रकारचे उत्तप्पम आपण बनवू शकतो. आणि आता शाळाही चालू झालेल्या आहेत त्यामुळे मुलांच्या टिफिनमध्ये तुम्ही हे दोन्ही प्रकारचे उत्तप्पम बनवून देऊ शकता. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनलाही क्लिक करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.